श्री स्वामी समर्थ. मकर राशीच्या लोकांनो, सावध व्हा. येणारी मौनी अमावस्या तुमच्या आयुष्यात केवळ एक तिथी नाही, तर एक भयंकर वादळ घेऊन येत आहे. स्वामी सांगतात की या अमावस्येनंतर तुमच्या आयुष्यात अशा 9 धक्कादायक घटना घडणार आहेत, ज्याचे सत्य ऐकल्यावर तुमच्या अंगावर काटा येईल आणि कपाळावर घाम फुटेल. तुमच्या घरातील शांततेचा कवच आता फुटणार आहे. तुम्ही ज्यांच्यावर आंधळा विश्वास ठेवला तेच आता तुमचा घात करणार का? नशीब बदलण्यापूर्वी निसर्ग तुमची कठोर परीक्षा घेणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पुढचा प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी महत्त्वाचा आहे. जर तुम्ही ही सावधगिरी बाळगली नाही तर होणाऱ्या नुकसानीला तुम्ही स्वतः जबाबदार असाल. 2. घटना 1. घरातील शांततेचा कवच फुटणार. पहिली मोठी घटना म्हणजे तुमच्या घरातील छुप्या वादांचा स्फोट. स्वामी सांगतात की मौनी अमावस्येनंतर मकर राशीच्या घरात असा एक प्रसंग उघड होईल जो आतापर्यंत सर्वांच्या नजरेतून लपवलेला होता. हा तमाशा केवळ लहान वाद नसेल, तर घरातील व्यक्तींच्या खाजगी गोष्टी, जसे की आर्थिक व्यवहार, विवाहातील लपवलेले निर्णय किंवा जुने कौटुंबिक मतभेद अचानक बाहेर येतील. यामुळे घरातील वातावरण रडणे, आरोप प्रत्यारोप आणि मानसिक तणावाने भरून जाईल. शांत दिसणाऱ्या घरात अचानक वादळाची स्थिती निर्माण होईल. 3. घटना 2. अंगातून घाम काढणारे सत्य. दुसरी घटना म्हणजे एक असे सत्य समोर येणे जे ऐकून तुमच्या शरीराला थरकाप सुटेल. मकर राशीसाठी येणारी ही खरी धक्कादायक बातमी असेल. स्वामी सांगतात की नातेसंबंध किंवा वारसहक्क संबंधी अशी माहिती तुम्हाला मिळेल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती. तुम्ही ज्या परिस्थितीला किंवा व्यक्तीला विश्वासाचे शिखर मानत होतात, तिनेच तुमच्यासमोर एक खोटेपणाची भिंत उभी केली होती हे समजल्यावर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. 4. घटना 3. विश्वासघाताचा भीषण धक्का. तिसरी आणि सर्वात वेदनादायी घटना म्हणजे जवळच्याच व्यक्तीकडून होणारा विश्वासघात. स्वामी सांगतात की हा विश्वासघात तुमच्या घरातील व्यक्ती, व्यावसायिक भागीदार किंवा जीवाभावाचा मित्रही असू शकतो. तुम्हाला वाटले होते की हा माणूस तुमच्या संकटात पाठीशी उभा राहील, पण वास्तवात तो तुमच्या यशाचा किंवा पैशाचा फायदा घेण्यासाठी तुमच्याशी खेळत होता. हे उघड झाल्यावर तुमच्या भावनांचा आणि आत्मविश्वासाचा चक्काचूर होऊ शकतो. 5. घटना 4. आर्थिक उलाढाल आणि दबाव. चौथी घटना पैशांशी संबंधित आहे. अचानक धनलाभाची शक्यता आहे, पण स्वामी सांगतात की हा पैसा आनंदापेक्षा जास्त टेन्शन घेऊन येईल. पैसा येईल, पण त्यासोबत कायदेशीर अडचणी, करारातील गोंधळ किंवा लोकांशी मोठे मतभेद निर्माण होतील. ज्या संधीची तुम्ही वाट पाहत होतात ती मिळेल, पण ती तुमच्यावर प्रचंड मानसिक दबाव टाकेल. आर्थिक नियोजन करताना तुमची कसोटी लागणार आहे. 6. घटना 5. वडीलधाऱ्यांचा निर्णायक शब्द. पाचवी घटना म्हणजे घरातील वडीलधाऱ्यांची भूमिका. स्वामी सांगतात की वडील, आजोबा किंवा घरातील मोठी व्यक्ती असा एक कठोर निर्णय घेईल जो तुमच्या भविष्यासाठी अत्यंत निर्णायक ठरेल. हा निर्णय कदाचित तुम्हाला सुरुवातीला अन्यायकारक वाटेल किंवा तुमच्या इच्छेविरुद्ध असेल, पण परिस्थिती तुम्हाला तो स्वीकारायला भाग पाडेल. हा निर्णय संपूर्ण कुटुंबाच्या भविष्याची दिशा ठरवणारा असेल. 7.
घटना 6, नशिबाची अग्निपरीक्षा. सहावी घटना म्हणजे तुमच्या नशिबाचे वळण. तुमचे नशीब बदलणार आहे, पण स्वामी सांगतात की त्याआधी तुम्हाला एक मोठी मानसिक आणि सामाजिक परीक्षा द्यावी लागेल. जुने शत्रू किंवा स्पर्धक तुमच्या कामावर आणि निर्णयांवर प्रश्न उपस्थित करतील. तुमची बदनामी करण्याचा प्रयत्न होईल. या काळात जो मकर राशीचा व्यक्ती संयम ठेवेल त्याचेच नशीब भविष्यात सोन्यासारखे उजळेल. 8. घटना 7, जिभेवर नियंत्रण ठेवा, अन्यथा घात. सातवी घटना तुमच्या वाणीशी संबंधित आहे. स्वामी सांगतात की अमावस्येनंतर तुमचा राग आणि चिडचिड वाढू शकते. रागाच्या भरात बोललेला एक चुकीचा शब्द तुमच्या आयुष्यात मोठी आपत्ती ओढवू शकतो. जवळचे नाते तुटू शकते किंवा नोकरी व्यवसायात मोठी हानी होऊ शकते. या काळात मौन पाळणे हेच तुमचे सर्वात मोठे सुरक्षा कवच ठरेल. 9. घटना 8, तो एक भयानक फोन कॉल. आठवी घटना म्हणजे एक अचानक येणारा फोन कॉल किंवा संदेश. स्वामी सांगतात की हा कॉल तुमच्या आयुष्यातील चालू असलेल्या सर्व योजनांना स्थगिती देऊ शकतो. एखादी अत्यंत धक्कादायक बातमी किंवा अनपेक्षित बदल या कॉलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचेल. या क्षणी पॅनिक न होता शांत राहणे तुमच्यासाठी अनिवार्य आहे, अन्यथा तुमचे नशीब काही काळासाठी संकटात अडकू शकते. 10. घटना 9, जुन्या नात्यांचा अंत आणि नवा प्रारंभ. नववी आणि शेवटची घटना म्हणजे आत्मपरीक्षण. स्वामी सांगतात की काही जुनी माणसे जे आत्तापर्यंत तुमच्या आयुष्याचा भाग होते ते कायमचे मागे पडतील. हे तुटणे तुम्हाला वेदना देईल, पण हे तुमच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. खऱ्या आणि खोट्या माणसांमधील फरक तुम्हाला समजेल आणि इथूनच मकर राशीच्या आयुष्यातील एका नवीन सशक्त पर्वाची सुरुवात होईल. स्वामी सांगतात की सध्या ग्रहांची चाल तुमच्यासाठी अत्यंत विलक्षण आणि काहीशी कठीण झाली आहे. तुमच्या राशीचा स्वामी शनी स्वतःच्याच राशीत असला तरी इतर ग्रहांची युती तुमच्या प्रेमसंबंधांवर आणि वैवाहिक आयुष्यावर प्रभाव टाकत आहे. जेव्हा ग्रहांची चाल वक्र होते तेव्हा तुमच्या मनात संशयाचे भूत घर करू लागते. स्वामी सांगतात की येणाऱ्या काळात तुमच्या नात्यात अविश्वासाचे ढग दाटून येतील. तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता त्याच्या प्रत्येक हालचालीवर तुम्हाला संशय येईल, पण लक्षात ठेवा, हा ग्रहांचा खेळ आहे. 2. प्रेम संबंधात अचानक येणारे वादळ. मकर राशीच्या प्रेमी युगुलांसाठी स्वामी सांगतात की मौनी अमावस्येनंतर शुक्राची स्थिती बदलत आहे. शुक्र हा प्रेमाचा कारक आहे, पण तो जेव्हा राहू किंवा केतूच्या छायेत येतो तेव्हा नात्यात दुरावा निर्माण होतो. तुमच्या जोडीदारासोबत साध्या कारणावरून सुरू झालेला वाद मोठ्या विरहामध्ये बदलू शकतो. जर तुम्ही अविवाहित असाल आणि कुणाला मागणी घालण्याचा विचार करत असाल तर स्वामी सांगतात की हा काळ संयमाचा आहे. आता घेतलेला निर्णय भविष्यात पश्चात्तापाचे कारण ठरू शकतो. 3. जुन्या प्रेमाचे आगमन आणि गोंधळ. एक धक्कादायक गोष्ट म्हणजे स्वामी सांगतात की या काळात तुमच्या आयुष्यात जुन्या प्रेमाचे किंवा जुन्या नात्याचे पुनरागमन होऊ शकते. एखादी व्यक्ती अचानक तुमच्या आयुष्यात येईल आणि तुमच्या सध्याच्या नात्यात अडथळे निर्माण करेल. तुमची मानसिक अवस्था अशी होईल की तुम्हाला जुने की नवीन या द्वंद्वात अडकल्यासारखे वाटेल. स्वामींचा सल्ला असा आहे की भूतकाळाच्या मोहात पडून वर्तमान उद्ध्वस्त करू नका. 4.
वैवाहिक आयुष्यातील गुप्त गुपिते. वैवाहिक लोकांसाठी स्वामी सांगतात की पती पत्नीमधील गुप्त गोष्टी आता लपून राहणार नाहीत. जर तुमच्या नात्यात तिसऱ्या व्यक्तीचा शिरकाव झाला असेल तर या अमावस्येनंतर त्याचे सत्य प्रकाशात येते की तुमच्या संसाराची शांतता भंग पावेल. पण स्वामी हे देखील सांगतात की जे नाते खोटेपणावर टिकले आहे ते तुटणेच तुमच्या हिताचे आहे. 5. उपाय आणि स्वामींचा आशीर्वाद. या ग्रहांच्या भीषण चालीतून वाचण्यासाठी स्वामी सांगतात की आपल्या जोडीदाराशी संवाद वाढवा. संशयाला मनात जागा देऊ नका. दर गुरुवारी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा आणि जोडीदारासोबत बसून स्वामींची आरती करा. ग्रहांची चाल कितीही वक्र असली तरी स्वामींच्या कृपेने तुमच्या प्रेमाचे फूल पुन्हा बहरून येईल. तर मकर राशीच्या माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात की या 9 घटना आणि ग्रहांची ही वक्रचाल तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर तुम्हाला भविष्यासाठी सावध करण्यासाठी आहे. सत्य कडू असते, धक्के भयंकर असतात, पण हेच धक्के तुमच्या आयुष्यातील कचरा आणि खोटेपणा दूर झाडून टाकतील. तुमच्या आयुष्यात कितीही मोठे संकट आले, घरातील शांतता भंग पावली किंवा प्रेमात विश्वासघात झाला, तरी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्याच्या पाठीशी स्वामी उभे आहेत त्याचे कोणीही वाकडे करू शकत नाही. स्वामी सांगतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अमावस्येचा हा काळ तुमच्या संयमाची परीक्षा घेईल, पण या परीक्षेनंतरच तुमच्या नशिबाचा सूर्य अधिक तेजाने तळपणार आहे. जुन्या चुकांमधून शिका, वाणीवर ताण ठेवा आणि कोणावरही आंधळा विश्वास ठेवण्यापूर्वी आपल्या विवेकाचा वापर करा. हे संकट टळणार आहे आणि तुमच्या आयुष्यात सुखाचे दिवस नक्कीच येणार आहेत. हा स्वामींचा आशीर्वाद आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या आयुष्यातही अशा काही घटना घडत आहेत का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तुमचा एक शेअर कदाचित एखाद्या संकटात असलेल्या मकर राशीच्या व्यक्तीला मार्ग दाखवू शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मार्गदर्शक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. स्वामी तुम्हा सर्वांना सुखी आणि सुरक्षित ठेवोत हीच चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.